विजय असो, विजय असो.
खाली मुंडकं वर पाय,
विजय असो.
विजय असो.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं.
वस्त्र पुरविले, धाव तू घेतली गजेंद्रासी.
सगळ्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी शांततेत खाली बसून घ्या. खाली खाली बसून घ्या सगळे,
चला चला, आत आत चला.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. खासदार साहेब खाली या, खाली येऊ द्या ना.
प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही मंत्र्यांच्या गाड्या आत जाऊन द्या, तसंच शांततेपूर्व आंदोलकांना सुद्धा आत जाऊ द्या. एक नेते निलेश लंके साहेबांचा, लंके साहेब तुम आगे बढ़ो, लंके साहेब तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याच्या मालाला भाव, शेतकऱ्याच्या दुधाला भाव, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव. अरे या शेतकरी विरोधी सरकार.
करायचं काय? खासदार लोकनेते निलेश लंके साहेब तुम आगे बढ़ो. अरे नाराज सरकारचं करायचं काय? अरे शेतकरीला त्रास देणाऱ्या सरकारचं करायचं काय? जय जवान. अहो, या ठिकाणी मंत्र्याची गाडी आल्यानंतर पोलीस प्रशासन दरवाजा उघडायला थांबतं आणि शेतकऱ्याची गाडी आल्यानंतर अडवलं जाते. हे त्या सरकारचं काम आहे. अरे पालकमंत्र्याची किंवा मंत्र्याची गाडी आली, काय करा, बैलगाडी सोडा, त्या आपल्या गाया म्हशी आहे ना इकडे बांधा आणि आपण तिथे जाऊन बसू. खाली या, चला. हॅलो.
हो तो खोदे.
जहीर भाई, झाली शूटिंग?
हो, ते आपला पक होता कुठे गेला? ते जाऊन जाणार ना पुढे आहे का? येऊन दे ना. हो, कैलास महाराज कुठे? हो, काय म्हणले? चलो कैलास महाराज हो इकडे. अरे कोणी का वाजितो बाबा इकडे?
समोर जनावरे सोडा आणि बाकी इकडे या.
हो,
सोडा आणि बाकीचे इकडे या. खासदार साहेब,
तुका.
सावली मिळेल तिथं बसून घ्या.
हॅलो.
नको, इथंच बांधित.
चला अलीकड चला सगळे. गेट मध्ये उभे असलेले सगळे इकडे या. बैलगाडी म्हशी त्या गेट मध्ये उभं राहू द्या, तुम्ही इकडे या.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. लोकनेते निलेश लंके साहेबांचं.
चला खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. बसा गॉगलवाले, बसा खाली, खाली बसा. जो मोर्चात आलेला नसेल तो बाजूला जा. मोर्चात जो आलेला नसेल त्यांनी बाजूला जा, बाकीच्यांनी खाली बसा. इथं अशोक खाली बसा, बसा खाली, जिथं जागा मिळेल तिथं. चला पलीकडे तिकडे उभा असणारे, उभा असणारे सगळेजण खाली बसून घ्या. इथं सावलीत आहेत ते पण खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
हॅलो,
खाली बसा. डॉक्टर बसा खाली.
सगळ्यांना विनंती आहे, तिकडले पण इकडे या. सगळे इकडे या. 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, एकच एकच मिनिट आता. सगळ्यांना विनंती आहे, इकडले इकडे इकडे इकडे. हा. ए ए इकडे इकडे, ए सगळे शेतकरी इकडे या. ए इकडे या, इकडे मास्तर, ए इकडे या. आणि इथले खाली बसा, मी पण तुमच्यात बसतो. हा बसा आता, आता बसा ना, तिच्या आईला आता लाज वाटते का तुम्ही बसला? हा खाली बसा, खाली बसा सगळे.
बसा खाली चला. प्रकाश वर जा. बसा बसा शेतकरी या इकडे मायापाशी बसायला.
बसा खाली.
सगळे शेतकरी इकडे मायापाशी बसायला. शेतकरी ये ना इकडे. चला शेतकरी दीपक शेतकरी इकडे या. चला शेतकरी सगळे इकडे चला बसा बसा शेतकरी बसा सगळे या. या सचिनराव या. कारले साहेब इकडे या पुढे चला. हा या.
ALAMGIR NEWS AHMEDNAGAR.
हा द्या तात्यांकडे
हा. महाविकास आघाडीच्या वतीनं आज अहमदनगर उर्फ अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती दूध दर वाढीच्या संदर्भात आणि शेतीमालाच्या विशेष करून कांद्याच्या बाजाराच्या संदर्भात आपले नवनिर्वाचित खासदार डॉक्टर निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्ष काँग्रेस.